अर्जुनी -मोरगाव तालुक्यातील देवलगाव येथे सहा जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान शंकरपटाचे आयोजन करण्यात आले. शासनाचे निर्बंध लागू केल्यामुळे या परंपरेला काही काळ अडचणीचा सामना करावा लागला होता. मात्र शासनाने बंदी उठवल्यानंतर शंकरपटाची परंपरा पुन्हा सुरू झाली. शंकरपटाच्या माध्यमातून धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेला उजाळा देत संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. या शंकरपट दरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. देऊळगाव येथील तरुण मंडळींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम केले. या पटामध्ये परिसरातील व जिल्ह्याबाहेर बैल जोड्यांसह दीडशे जोड्यांनी सहभाग घेतला. देऊळगाव येथील शंकरपट बघण्याकरिता परिसरातील महिला आणि पुरुष हजारोच्या संख्येने सहभागी झाले. पटाचे आयोजन केले गेले तेव्हा असंख्य बक्षिसांची उधळण झाली होती. यामध्ये पंचवीस हजार, वीस हजार, पंधरा हजार, तेरा हजार, बारा हजार, दहा हजार आणि आठ हजार, सात हजार व सहा हजार रुपये असे विविध रकमांचे बक्षिसे दिले गेली. या कार्यक्रमाचे आयोजक कालिदास पुस्तोळे अध्यक्ष, मधुकर कापगते उपाध्यक्ष, सचिव राजेंद्र संग्रामे तर सहसचिव युवराज नंदागवळी, तर सदस्यामध्ये हेमराज पुस्तोडे, सुनील कापगते, मनोज कापगते, सुरेश मडकाम, चोपराम राऊत, विवेक कावडे, भास्कर लांजेवार, निखिल कापगते, अश्विन नाकाडे हे होते. प्रशांत कापगते यांनी कार्यक्रमाच्या शेवटी आभार व्यक्त केले. शंकरपटाची परंपरा पुन्हा सुरू झाल्यामुळे गावकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते व पुढील वर्षी अधिक उत्साहाने सहभागी होण्याचा संकल्प केला. अशा प्रकारच्या धार्मिक उपक्रमामुळे गावात एकात्मता व सामाजिक सलोखा वृद्धिंगत होतो असे उपस्थितांनी सा सांगितले. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास, गोंदिया.
आला हड्डी आला हड्डी आला पुला हड्डी पुला आला हा का होता हड्डीची बैल कारावाला दोन नंबर कार्याला गेला. हड्डीने गेला हड्डीने हड्डी आला ना समोर आहे ना हड्डी हड्डी गुरु समोर आहे हड्डी गुरु समोर आहे काका. हड्डी दोन नंबर.
आज आमच्या देवलगाव सार्वजनिक पट समितीचा पट तीन दिवसीय पट आपण या ठिकाणी आयोजित केला. सात तारखेपासून पटाला सुरुवात झाली. जवळपास आजचा फायनलचा दिवस आहे आणि एकशे पन्नास जवळपास एकशे पन्नास साठ जोड्यांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. दहा वर्षानंतर आपण प्रथमच पटाचं आयोजन आपल्या गावामध्ये केलं. याच्या आधी पण पट आमचा जवळपास आमच्या पटालाच पन्नास वर्षाची परंपरा आहे, परंतु दहा वर्षाच्या आधी आमचा थोडा एक खंडित पडला आणि दहा वर्षानंतर परत हा पट तेवढ्या जोमानं आम्ही या ठिकाणी साजरा केला आहे. जवळपास एकशे साठ जोड्याने सहभागी झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये आजचा शेवटचा दिवस आहे. बस काही जोड्या सुटायच्या बाकी आहेत, परंतु आज फायनलचा दिवस आहे. आमच्या देवलगावमध्ये जेवढे आमचे गावकरी बंधू आहेत, आम्ही कुठलीही वर्गणी जमा न करता आमच्या पट समितीच्याच सगळ्या सहकार्याने या पटाचं आयोजन करतो, सगळ्या बक्षिसाचं नियोजन करतो आणि त्याच्याच माध्यमातून आमच्या पट समितीचे जेवढे आहेत सभासद आहेत किंवा जेवढे आमचा गाव, संपूर्ण गाव देवलगाव याच्यामध्ये स प्रत्येक याचा सहभाग असते, सक्रिय सहभाग असते. सक्रिय सहभाग त्यांनी दिला आणि फार चांगल्या व्यवस्थितपणे आज पटाचं या ठिकाणी आयोजन झालं आहे. कुठलाही दंगाधपा न होता तीनही दिवस आम्ही मोठ्या उत्साहानं सार्वजनिक पट या ठिकाणी साजरा केला.